हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक पेरू घेतला आहे. तर आपण पेरूपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे पेरू मी कट करून घेते. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला पेरू कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला पिकलेला पेरू घ्यायचा नाही आहे आणि खूप जास्त कच्चा देखील पेरू घ्यायचा नाही आहे. तर ह्याच्या पाठचा आणि पुढचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशा बारीक फोडी करायच्या आहेत आपल्याला पेरूच्या. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला पेरू कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी सर्व पेरू कट करून घेते. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी सर्व पेरू कट करून घेतला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला पेरूच्या ह्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला जितके शक्य होईल तितके ह्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता सुरीच्या पुढच्या टोकाच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण सर्व बिया काढून घेणार आहोत. खरंच खूप छान रेसिपी होती ही, नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पाहू शकता या पद्धतीने आपण सर्व बिया काढून घेऊया. तर इथे मी पेरूच्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत. जितक्या मला शक्य होईल तितक्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याच्या आपण बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, पण तरीसुद्धा आपण ह्याच्या बारीक फोडी करून घेऊया, कारण की हे कडक आहे त्याच्यामुळे आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. तर या पद्धतीने आपण बारीक फोडी केल्या तर आपल्याला वाटायलासुद्धा सोपं जाईल. तर पाहू शकता असंच आपल्याला सर्व बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आपल्याला सर्व पेरूच्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी कधी केली आहेत का या अगोदर, हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता मी सर्व पेरूच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या आहेत. तर आपल्या सर्व पेरूच्या फोडी करून झाल्या आहेत. आता आपण वाटण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी छोटा अद्रकचा तुकडा घेतला आहे, जिरे घेतले आहे, पुदिना घेतला आहे थोडासा, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण घेतला आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जे आपण पेरूच्या फोडी करून घेतल्या आहेत त्या देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी सर्व साहित्य इथे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर छान अशी बारीक पेस्ट तयार केली आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता इथे गॅसवरती मी टोप ठेवला आहे. यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहेत. आता हे सर्व छान असं हलवून घ्यायचं आहे. छान अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे या चटणीला. आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी आपण ह्या चटणीमध्ये घालून घेऊया. तुम्ही ही चटणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही ही चटणी डोशासोबत खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. मगाशी मी मीठ घालायची विसरले होते. मीठ तुम्ही ज्यावेळेस आपण वाटण वाटतो त्यावेळेस घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.